वाढदिवसाच्या कार्यक्रमानंतर गप्पा मारत बसलेल्या तरुणांना शिवीगाळ आणि दमदाटी केल्यानं भांडणे सोडवण्यासाठी आलेल्या तरुणांना धमकी देत घरातून बंदूक काढून पळून जाणाऱ्या तरुणांवर गोळीबार केल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत मलिक इंद्रा यांनी देहूरोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून पोलिसांनी साबीर शेख, फैजल खान, जॉनी उर्फ साईतेजा चित्तांबला, अभिषेक रेड्डी यांना अटक केली आहे. तसेच साकिब जिलानी, दिनेश काणेकर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार आंबेडकर नगरमधील गणपती मंदिरासमोरील रोडवर तेरा फेब्रुवारी रोजी रात्री साडे अकरा वाजता घडला होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्यांचा मित्र साई रेड्डी हे त्यांच्या ओळखीचे नंदकिशोर यादव यांच्या घरी वाढदिवसाच्या निमित्तानं गेले होते. वाढदिवसाचा कार्यक्रम संपल्यानंतर ते मंडपाबाहेर गप्पा मारत बसले होते. यावेळी आरोपी दोन गाड्यांवरून आले. ते नंदकिशोर यादव यांना शिवीगाळ आणि दमदाटी करू लागले. हे पाहून त्यांचे भांडण सोडवण्यासाठी फिर्यादी आणि त्यांचा मित्र साई हे मधी पडले. तेव्हा त्यांनी फिर्यादी आणि त्यांचा मित्र साई रेड्डी, राजकुमार यादव यांना हाताने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. धमकी देऊन साबीर शेख घरातून बंदूक घेऊन आला. हे पाहून फिर्यादी आणि त्यांचा मित्र गाडीवरून तेथून घाबरून पळून जाऊ लागले. तेव्हा साबीर शेख यांना हवेत गोळीबार करत दहशत निर्माण केली. फिर्यादी आणि त्यांचा मित्र यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं त्यांना बंदुकीतून फिर्यादीच्या दिशेनं गोळीबार केला. फिर्यादी यांनी खाली वाकून गाडीवरून जोरात पुढे गेले तरी त्यानं पुन्हा त्यांच्या दिशेनं गोळीबार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक जोहेब शेख तपास करतायत.